निसर्गरम्य डोंगराच्या कुशीत वसलेलं टुरिझम सेंटर म्हणजे royal villa resort Khanderajuri. Swimming pool, boating, rain dance, दुर्गदर्शन, झुलता पूल, ट्रेकिंग, फनी गेम्स तसेच राहण्यासाठीही लॉजिंगची सोय, जेवण नाश्त्याची सोय, शालेय सहल व प्री वेडिंग फोटोशूटसाठीही उत्तम ठिकाण. जीवनातील अनमोल आनंदाचे क्षण साजरे करण्यासाठी एक वेळ अवश्य भेट द्या. Royal villa resort Khanderajuri, Siddhewadi Khanderajuri road, Khanderajuri, तालुका मिरज.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
जिल्हा परिषद शाळा व्यंकोचीवाडीचे वार्षिक स्नेहसंमेलन दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस व शाळेच्या वतीनं मिरज तालुक्याचे लोकप्रिय आमदार व माजी कामगार मंत्री, पालकमंत्री सांगली माननीय सुरेश भाऊ खाडे यांचा भव्य सत्कार कार्यक्रम दिमाखात पार पडला. या कार्यक्रमासाठी मिरज पंचायत समितीचे गट शिक्षणाधिकारी सिद्धराया चिक्कलकी, विस्ताराधिकारी जहांगीर बागवान, केंद्र प्रमुख शशिकांत नागरगोजे, शशिकांत माने, रामगोंडा पाटील, वरिष्ठ मुख्याध्यापक एरंडोली नंबर वन श्रीमती उज्ज्वला जाधव, वरिष्ठ मुख्याध्यापक जिल्हा परिषद शाळा मल्लेवाडी, रमेश वायदंडे, मुख्याध्यापक संतोषवाडी, विनोद आंबी, मुख्याध्यापक विकासनगर, गुरुप्रसाद आवळे गणेशनगर, कोरिओग्राफर टी पी सर व रूपराज डेपरी कुपवाडचे रियाज सर तसेच गावातील सर्व ग्रामस्थ व पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. जिल्हा परिषद शाळा व्यंकोचीवाडी या शाळेला दोन हजार अठरा दोन हजार एकोणीस सालचा जिल्हा परिषदेचा प्रथम क्रमांकाचा स्वच्छ सुंदर शाळा बहुमान प्राप्त आहे. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा यामध्ये शाळेचा द्वितीय क्रमांक आला असून शाळा दोन लाखाच्या बहुमानासाठी पात्र ठरली आहे. शाळेला लोकवर्गणीतून सर्व सोयी सुविधा उपलब्ध आहेत. शाळेचे वार्षिक स्नेहसंमेलन अतिशय भव्य दिव्य असे असते. सर्व विद्यार्थी सहभागी होतात. सर्व विद्यार्थ्यांना समान संधी उपलब्ध करून दिली जाते. या शाळेतून अनेक विद्यार्थ्यांना नवोदय व सैनिक स्कूल येथे प्रवेश मिळालेला आहे.